कांदा निर्यात शुल्क हटवलं तरीही दरात घसरण. लासलगाव बाजार समितीत 5 दिवसानंतर कांदा लिलाव सुरू, भावात प्रति क्विंटल ₹250 घसरण. कांद्यावरील 20% निर्यात शुल्क हटवण्याची अंमलबजावणी सुरू झाली असली तरी बाजारात कांद्याचे दर 1000 ते 1200 प्रति क्विंटलपर्यंत खाली आले. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली. 5 दिवसांच्या बंदीनंतर आजपासून लासलगाव बाजार समितीत कांद्यांचे लिलाव पुन्हा सुरू झालेत. मात्र लिलाव सुरू होताच कांद्याच्या सरासरी दरात प्रति क्विंटल 250ची घसरण झाली. 5 दिवसांपूर्वी कांद्याला सरासरी 1500 प्रति क्विंटल दर मिळत होता, जो घटून आता 1250 इतका झालाय. केंद्र सरकारने कांदा निर्यात शुल्क हटवल्यानंतर शेतकऱ्यांना भाव वाढण्याची अपेक्षा होती. मात्र अपेक्षेच्या विपरीत कांद्याचे दर घसरल्यानं शेतकरी चिंतेत पडले. यंदा उन्हाळी कांद्याची मोठ्या प्रमाणात आवक वाढल्यामुळे अपेक्षित दर मिळत नाही, परिणामी उत्पादन खर्चही निघणार नाही, अशी चिंता शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
माझं नाव पांडुरंग सोमनाथ सरगर, राहणार नवे बदाने. गेल्या आठवड्यात कांदा आणलेला होता, तो कांदा 1100 रुपये गेला आणि त्याच्यातला उरलेला कांदा आज आणलेला आहे तर तो 800 रुपये गेला. 20% निर्यात शुल्क कमी करून सुद्धा कांद्याला भाव मिळत नाही, अशी ही सरकारची परिस्थिती आहे. कांद्याला खर्च क्विंटलला 1000-1100 रुपये येतोय. गोणी आम्हाला तिथून ट्रॅक्टरमध्ये इथं आणण्यापर्यंत आम्हाला 50 रुपये गोणीला भाडं आहे आणि कांदा 8 रुपये किलो गेलेला आहे. काय पडणार आहे या शेतकऱ्याला?
काय मागणी तुमची?
सरकारने याचा विचार करावा आणि कांद्याला चांगला चांगला भाव द्यावा.
माझं नाव दत्तात्रय सुकडू पाटील, मी नगावचा राहणारा शेतकरी. मी इथं कांदा आणलेला आहे, माझ्या मित्रांचा कांदा आहे. 500 ते 600 रुपयाच्या वरती कांदा विकला जात नाही आणि 1000 रुपये तर कांद्याला क्विंटल मागे खर्च आहे आजच्या तारखेला. आणि सरकारने निर्यात बंदी उठवली, 20% झिरो झिरो केली, तरी देखील कांद्याचे भाव वाढण्याऐवजी कमी झाले. जे कांदा 1000, 1200, 1300 जात होतो ते कांदा आज 500, 600, 700 झाला. आता
हां.
इकडे जे कांदा आहे हे 600 रुपये, 700 रुपये गेले, हे 800 रुपये, हे 800 रुपये. हा कांदा बघून घ्या तुम्ही, दाखवून द्या.
मागच्या आठवड्यात 1100 रुपये हा कांदा गेला आणि आज रोजी हा कांदा 800 रुपये गेलेला आहे.
800 रुपये. हा, म्हणजे निर्यात बंदी उचलून देखील शेतकऱ्यांना त्याचा फायदा नाही आहे, उलट शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. मग शेतकऱ्यांच्या कांद्याला जितकी विदेशात मागणी तितका कांदा पाठवला जात नाही. त्या व्यतिरिक्त गहू, हरभरा, मका यांचे देखील तेच कंडिशन आहे. आता गहू खरेदी होतोय 2000 पासून तर 2400 रुपयापर्यंत, जे गहू देखील परवडत नाही आहे. आणि मका 1700 पासून 2000 रुपयापर्यंत खरेदी होतो. ज्याला हमीभाव 2250 रुपये, तो मका 1800, 1700 असा घेतला जातो. तरी देखील शेतकऱ्यांची एवढी अपेक्षा आहे की जे हमीभावाचे भाव आहेत कमीत कमी त्या भावापर्यंत तरी खरेदी व्हावी, असं शेतकऱ्यांच्या जी MSP आहे तितकी त्या लेवलला तरी खरेदी करावी, असं शेतकऱ्यांचं सर्वांचं म्हणणं आहे सरकारकडे.
रमेश सुखदेव पाटील.
नागावचा शेतकरी आहे. एक 15 दिवस महिन्यापूर्वी कांद्याला चांगल्यापैकी भाव होता, म्हणजे 1500 तर 2200 2500पर्यंत जात होता. शेतकऱ्याला तो परवडत बी होता. पण आता अशी परिस्थिती झाली आहे, केंद्र सरकारने निर्यात शुल्क माफ केलेलं आहे आणि निर्यातीवरती बंदी बी उठवलेली आहे. शेतकऱ्याला अपेक्षा होती की आता भाव वाढेल, पण भाव वाढण्याच्या ऐवजी तो कमी झालेला आहे. तर 500पासून तर 1200 1300पर्यंत या ठिकाणी निलाव झालेले आहेत. आणि जास्त करून 1300 हा किंचित याला मालाला मिळालेला आहे, बाकीचे हजारच्या आतच आहेत. तर शेतकरी हा इतका मेटीकुटीला आलेला आहे की त्याचं उत्पादन खर्चसुद्धा निघत नाही आहे. तर असं न करता थोडंसं 1500च्या पुढे जर तो भाव राहिला असता तर शेतकऱ्याला ते परवडलं बी असतं आणि त्याला थोडासा हुरूप आला असता. हे सर्व असूनसुद्धा परत अवकाळी आहे. अवकाळीच्या याच्यामुळे शेतकरी थोडा घाबरलेला आहे आणि माल जसा असेल तसा तो मार्केटमध्ये आणतो आहे. तर अशा परिस्थितीमध्ये थोडंसं शासनाने लक्ष देऊन थोडा भाव जर वाढवला तर चांगलं होईल आणि शेतकऱ्याला बी ते परवडेल, अशा पद्धतीने मी अपेक्षा करतो.
क्या आप इंटीरियर के बारे में सोच रहे हैं पर डिजाइन फाइनल नहीं कर पा रहे? होम इंटीरियर या ऑफिस इंटीरियर, किसी भी डिजाइन आइडिया को रियलिटी में कैसे बदले, आज हम ये जानेंगे इंडस्ट्री एक्सपर्ट्स से।
हमारी कंपनी जो है डिज़ाइन ब्यूरो, उसमें interior designing, renovation, architectural design, landscaping and renovation, furnitures, ये सारे जॉब्स हमारे यहाँ होते हैं। और <clears throat> पिछले 20 साल से हम लोग इस फील्ड में हैं और इसमें 2 से 3 कैटेगरी आप इसको डिवाइड कर सकते हैं, <clears throat> जिसमें कि हम रेसिडेंशियल बोलते हैं, कमर्शियल बोलते हैं और रिनोवेशंस बोल सकते हैं। बेसिकली क्लाइंट्स की नीड्स को अंडरस्टैंड करना, सो नीड बेस्ड एनालिसिस हमारे यहाँ होता है। सो क्लाइंट्स के लिए हम लोग परफेक्ट इसलिए हो जाते हैं या हम उनके लिए दोबारा या किसी क्लाइंट्स के लिए हम चौथी बार काम कर रहे हैं because of their confidence with us, कि वो हमारे ऊपर रिलाई करते हैं।
हम लोग अमित को पहले से ही जानते थे, तो उनको हमने बुला के उनको जो स्ट्रक्चर है यहाँ पे ब्रिक्स वर्क चल रहा था तभी से उनको कांटेक्ट किया, उन्हीं को जगह दिखाई, उनको स्पेस डिजाइन करने के हिसाब से कांटेक्ट किया। उन्होंने डिजाइन बना के दिया, काफी अच्छा। जो भी मीन्स उसमें जो भी चेंजेस थे उनको वर्कआउट किया हमने। जब जब जो जो मटेरियल लेना था वो साथ में हमारे आए, सिलेक्शन के लिए आए वो। जो भी सारा सिलेक्शन उन्होंने काफी अच्छे से करवाया। जो भी उसके बाद में जो एक्सपेक्ट था उससे ज्यादा बेटर ऑफिस उन्होंने बनवाया।
कि बजट अगर आपका लिमिटेड है तो लिमिटेड बजट में भी आप एक अच्छा इंटीरियर कर सकते हैं, ये हमारा विश्वास है और हमारे क्लाइंट्स के लिए हम वही दे रहे हैं और उसी से हमारा क्लाइंटल बढ़ा है। और हर क्लाइंट की एक अलग स्टोरी होती है, उनका एक अलग रिक्वायरमेंट्स होता है। कई बार ये सारा मिस आउट हो जाता है, हम अपने डिज़ाइन उन पे लादते हैं, वो नहीं होना चाहिए। उनको क्या चाहिए वो हम डिलीवर कर सकते हैं, बस वो उनके बारे में हमको समझना पड़ेगा। तो हमारे इसमें हम एक ही बोलते हैं कि ड्रीम कम्स ट्रू। आप ड्रीम देख रहे हो, हम उनको फुलफिल करेंगे, वो हमारी रिस्पॉन्सिबिलिटी है।